निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास.
संगमनेर तालुक्यात गुटख्याची विल्हेवाट लावताना संगमनेर शहरामध्ये गावठी पिस्तुलाचा सर्रास वापर. सर्व गुटखा डीलर आता not reachable झालेत. संगमनेर व तालुक्यातील ग्रामीण भागातील गुटखा व्यवसायाला अभय देणारे नक्की कोण आहेत? संगमनेरातील गुटखा व्यवसायाला आता हिंसक वळण लागलेलं बघायला मिळतंय. रहमतनगर परिसरात गुटख्याची विल्हेवाट लावताना एकाने थेट गावठी पिस्तूल ताणल्याची घटना काही दिवसांपूर्वी घडली आहे. मात्र संबंधित पकडलेला ऐंशी गोण्या गुटखा व सदर टेम्पो कुठे गायब झालाय, तर नगर पोलिसांनी कोणती यावर कारवाई केली हे मात्र सध्या गुलदस्त्यात आहे. असले प्रकार घडूनही संगमनेरची गुटखा विक्री थांबत नाहीये. मिळालेल्या माहितीनुसार शहरातील सर्व गुटखा डीलर सध्या not reachable आहेत. यामुळे नक्कीच काहीतरी गोंधळ जो आहे तो उडालेला दिसतो आहे. हळूहळू या प्रकरणाची पोलखोल होईलच, त्यानंतर सत्य काय ते समोर येणारच आहे. संगमनेर शहर व तालुक्यात अवैध गुटखा विक्री फोफावली आहे. या अवैध गुटखा विक्रीचा धंदा करणाऱ्या गुटखा डीलरांना अन्न व औषध प्रशासनाने अभय दिलाय का, याचा देखील बिनबोफाट चर्चा चौका चौकात सुरू आहे. गुटखा विक्री रोखणे हे अन्न औषध प्रशासन तसेच पोलिसांचं मोठं कर्तव्य आहे. मात्र ते आपले कर्तव्यच विसरल्याचं सध्या तरी दिसत आहे. म्हणूनच सध्या गुटखा विक्री संगमनेर तालुक्यात शहरासह बेफाम झाली आहे. दरम्यान संगमनेर शहर व तालुक्यात अवैध गुटखा विक्री हा विषय आता ऐरणीवर आलाय. तरुण पिढीला बर्बाद करणारे गुटखा किंग कोण आहेत, त्यांच्याकडून आर्थिक मलिदा खाणारे संबंधित अधिकारी कर्मचारी कोण आहेत हे आता लपून राहिलेलं नाही. यांच्या आर्थिक देवाणघेवाणीमुळेच संगमनेर तालुक्यात बिनदिक्कत अवैध गुटखा विक्री सुरू आहे. तर शहर व तालुक्यातील प्रत्येक दुकानावर, टपरीवर खुलेआम गुटखा विक्री होते आहे. असे एक ना अनेक प्रश्न आता जनसामान्यातून उपस्थित होतो आहे. गुटखाबंदी खरोखरच अंमलात आणायची असेल तर मुख्य सूत्रधारांवर कारवाई करण्याची सध्या गरज आहे. दरम्यान संगमनेर शहर व तालुक्यात असंख्य चहाच्या तसेच टपऱ्यांमधून शाळेसमोरील खाऊच्या दुकानांपर्यंत व विविध किराणा दुकानातून गुटख्याची सर्रास विक्री होते आहे.
काही वेगळं यामध्ये सांगण्याची गरज नाही. त्यामुळे न गेल्या अनेक वर्षांपासून संगमनेर शहर व तालुक्यात अवैध गुटखा विक्रीची लॉबी बिनधास्त सुरू आहे. याला जबाबदार अन्न व औषध प्रशासन हेच आहे, यात काहीच शंका नसावी. असे अभय मिळाल्यामुळेच बडे गुटखा डीलरांची हिंमत वाढलीय. आता तर या व्यवसायात गावठी कट्टे ताणले जात आहे, ही एक गंभीर आणि चिंतेची बाब आहे, एवढे मात्र नक्कीच. Rajsatta News bureau, Sangamner.
साकूरचा प्रसिद्ध अमृततुल्य चहा म्हणजे पवार चहा, तसेच महालक्ष्मी रेस्टॉरंट. शाकाहारी जेवणाची उत्तम सोय. पत्ता साकूर चौफुली, साकूर. प्रोप्रायटर विकास किसन पवार.